मी काय म्हणतो, आता हे आपल्याला सगळ्यांनीच उचकून दिलंय.
हा हा, तुम्ही तर म्हणले होते का मा आई बाप घेतील घरामध्ये, मी त्यांना सांगल का मा शाळेतलं प्रेम आहे, मला ती आवडायची.
हम्म
हा, आणि आता त्यांनी उचकून दिलं आणि इकडं मा आई बापांनी उचकून दिलं.
हम्म खरं त्या त्याने उचकून दिलं.
आणि मग
मी असा प्लॅन ठरला होता, आपण जाऊ सासरवाडीला.
हा हा म्हणजे मा आईबापांच्या घरी.
हम्म
हा, मा आईबापा डायरेक्ट म्हणले त्याच्या संग लग्न केलं तर तुला विहिरीत ढकलून देईल.
काय खरं?
हा, मग त्याच्यासाठी मी पळून आले आणि तुम्ही मला रातोरात फोन करून आपण दोघं पळून आलो ना मग.
त्या हा हा ही गोष्ट झाली, पण आजचा नेमकं काय करायचं?
आणि मग तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जर माशी लग्न केलं नसतं ना, मी खरंच आत्महत्या केली असती.
हं? हं. का बरं?
कारण मला आहे ना
अगं येडे, आत्महत्या करून कुठं चालतंय का?
मला आहे ना फक्त तुम्ही आणि तुम्हीच आवडत आहे.
मग माझी तीच परिस्थिती आहे.
एक तर आपलं किती दिवसाचं प्रेम आहे तुम्हाला माहिती आहे ना, शाळेपासून पहिलीला होतो तसं.
शाळेतलं प्रेम आपलं. हा मग मी दुसरीला होतो.
हा हा, मी पहिलीला होते.
हां हां तेव्हापासून आपलं प्रेम.
हा हा
आणि आत्ता ह्या योग कसे आले, योगायोगानं आपलं लग्नही झालं.
हा हा हा.
हां पण मग आता ही समस्या कशी निर्माण झाली मला काही समजेनाच.
आता या बाय, तुम्ही मला काय म्हणले, तू काहीच टेन्शन घेऊ नको, बरोबर आहे?
अगं असं वाटतच नव्हतं ना मग.
हा, मी सगळं बरोबर करीन. हा, बरोबर आहे ना?
आणि नाहीतरी इथून पुढे आता बरोबरच करणार, फक्त थोडी आपल्याला काळजी घ्यावं लागेल,
काची
काहीतरी त्याला रस्ता शोधावा लागेल ना.
मग असं करा ना, आता तुम्हालाही उचकून दिले आणि मलाही उचकून दिले, एखादा रूम घेऊन टाका भाड्याने सध्या पुरता, नंतर हळूहळू आहे ना, एक तर तुम्हाला दोन लाख पगार आहे.
हं. हं. हं.
हा, तुम्ही हा तुम्ही एक तर मोठ्या सर्व्हिसला आहे, हळूहळू आपण बंगला बांधू.
आपल्याला ट्र प्रश्न टेन्शन नाही येणार. हो
हा, तुमचा पगार सासून सासून, हा तवर आहे ना एखादा भाड्याचा रूम घेऊ.
चालेल चालेल. हा फक्त पोरं नको व्हायला लवकर लवकर.
हा, आता ते तुमच्याच हातात आहे सगळं.
ते नाही हातात, ते नाही हातात.
हा, आता मा काय हातात आहे?
मग
हं? तुमचं तर लई किती दिवसाचं चाललंय. हा, शाळेत होते तसं तुम्हाला तर दमच निघा ना. हं?
आता काय आहे, दम काढायचे दिवस नाही राहिले.
हं.
हं. तर आता खोली कुठं पाहायची पण?
चला ना मग, मला काला इडं उन्हात अनात उभं केलंय. हा, तवा तर शाळेत होते तवा एवढी एवढी बाहेर निघाले का लगेच म्हणजे ए नको नको काळी पडशील.
बरोबर आहे, उन्हामध्ये गोरं माणूस तेव्हाच काळं पडत आहे.
हा, आणि मा माव छत्री धरायची तवा अशी. हा, आणि आता इडं उन्हात आणून ठेवलं का?
हां मग आता ही परीक्षा चालू आहे, एखाद्या वेळेस तसा काही प्रसंग आला तर उन्हामध्ये काम करायला
म्हणजे तुम्ही मला उन्हात काम करायला लावणार आहे का?
नाही ग.
आणि मग
शक्यतो एवढे पैसे आपल्याला महिन्याची महिन्याला तर उन्हात जायची काही गरज.
एक तर मी घरातल्यांना काय सांगेल माहिती का, करील तर मी त्याच पोराशी लग्न करील, नाही तर मी का कोणाशी लग्न करणार नाही, मी संपून टाकील मला स्वतःला.
हं. बरोबर आहे.
एक तर मा तुमच्यावर इतकं प्रेम आहे तुमचं आहे ना, पण
आता काय सांगायचं, या प्रेमाला काय उपमाच राहिली नाहीये.
त्या एका कवीने बी एक गाणं असं लिहिलं होतं, प्रेमाला उपमा नाही हे देवाघरचं देणं.
काय? हा
हां, तेव्हा हे देवाची परमेश्वराची लीला आहे, याच्यात अंतर पडू शकत नाही.
हा
हां, मग चला आपण खोली पाहू एखादी.
चला.
हं.
लय पाय दुखू राहिले हो.
तुला उचलून घेऊ?
हा घेते काय?
उचलून घेऊ? नको, पण आता का उचलाय उचलून घ्यायची सवय माय मोडून जायले.
हं हं हा का?
हा,
आणि शाळेत होती तेव्हा मला किती उचलून घ्यायची.
मग तेव्हा तू मोठी होती, आता लहान झाली.
हा आणि मग तेव्हा आपण चिचा पाडायला जायचो. हा तेव्हा त्या चिचाचं झाडावर तुम्ही मला चढवीत नव्हते का?
हा, मग कितीतरी वेळा मग
हा आणि तुम्ही मागून नव्हते का चढून येत खालून?
असा धक्का दिला का तू लगेच वर जायची आणि गारशेलचीच मला द्यायची ना.
हा आणि मग आणि मग चला.
मग चला आता खोली पाहू आपण.
बाई लय ऊन लागत.
हा,
हा ना.
इथं विचारून पाहू, इथे दिसत्या दोन खोल्या.
तो एक माणूस दिसतोय बरं का कोणतरी.
काय हालीतोय का ना तो?
हा
हालीतोय काहीतरी.
हलवितोय.
राम राम.
राम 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 राम. काय म्हणते?
आम्ही एक काम आणले, होईल का पण?
काय हो? मग
आम्हाला ना
हां, तिकडे काय पाहते तुम्ही?
नाही नाही खोली लागत होती आम्हाला एक, आहे का?
आहे ना आपल्याकडे. हा मग
शौचालय वगैरे, नळबीळ, पलंग, फिरायला रूम,
समजे टोटल आहे, अख्खे समजे.
कमीत कमी उन्हातून आले वगैरे थोडं गार्डन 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 कुठे?
मग गार आहे ना, आहे ना. इसी रूम आहे, पाठीमाग गार्डन आहे.
एसी
इसी रूम आहे,
ईस रूम नको आम्हाला, एकच लागत आहे.
इसी रूम आहे, इसी रूम.
हं हं
अहो इस नाही, येशी येशी म्हणजे तिथं घुसलं रे घुसलं
हं हां,
लगेच का गार,
का? हा गार होत एकदम.
आणि मग कसं काय जमायचं येडे?
काय
हा, तिकडे घुसल्या घुसल्या जर गार झालं <laughs> गेलं काम.
अहो म्हणजे माणूस असं उन्हातून आलं रे आलं, घामागर्दी होईल राहतं ना, त्याच्यात घुसलं का माणूस गार मटक पडते, म्हणजे थंड हवेचं ठिकाण आहे ते.
हा हा, कायमचा गार होतो का
अहो कायमचा नाही हो, तेवढ्या पुरतं तेवढं.
मग? तेवढ्या पुरतं.
हा नंतर
आणि नंतर
परत गरम होते, परत गरम होते.
हा तिकडं असताना का बाहेर निघाल्यावर?
तिडं असताना बटन बंद केलं की लगेच गरम होते.
चाल बरं आपण घुसून पाहू, घुसून पाहू का?
आधी आधी भाडं तर ठरवा, लगेच कुठं चालले?
मध्ये खुली पाहिजे.
काय भाडं?
हाय, एक केला चार हजार आहे, एक केला दोन हजार आहे. साधी लागली तर पंधराशे.
म्हणजे इंग्लिश आहे का त्या?
हा, मराठी आहे, इंग्लिश आहे, हिंदी आहे.
आणि
इंग्लिश टॉयलेट आहे ना ते मा मिस्टर मिस्टरांचं आहे ना थोडा प्रॉब्लेम आहे ना गुडघ्याचा.
हा मग हां हा का?
हा.
त्याच्यामुळे ना बसून हाकता नाही येत.
हां हां उभ्यानं जागायला लागेल.
हा आणि आवाज भारी येतो उभ्या ना.
हा का? हा का?
हा मग
हा ना. आहे
काचा
अगे टॉयलेटला गेलं तर बार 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 नाही का बा पटापट पटापट वाजतंय.
जे महत्वाचं ते बोला ना, बाकीचं काला बोला ते.
हा का? आयला तो याच्या याचं काय पाहून लग्न केलं याच्या तू?
ए
हा
अहो आमचं प्रेम आहे.
हा ऐंशी वर्षाचा तू कवळीपूर.
तुला काय घे नाही तुला काय?
हा हायला काय या पुरीना काय पाहून तू अशी लग्न केले?
हे येडे आम्ही शाळेत होतो तेव्हापासूनच करीत आलो.
हा का?
हां
हा.
तू वर होता काय वर्गाला?
कुठं?
हा हा एक वर एक वर्गाना
हा हा का? तू दुसरीला, ती पहिलीला?
नाही, ती तिसरीला होती.
हा का? मग ती तो वरून होती का वर्गाना?
अरे वर्गाना.
हा
आम्ही ना परीक्षेच्या टायमाला आम्ही एकत्रच बसायचं आहे ना हो.
हा हा
हा का?
ते ना
खेटूनच?
मग
ते मा मा माग ते बसायचे आणि माच पाहून लिवायचे.
हां म्हणजे त्याचाच पेन तू वापरायची बुवा
हा
ए
लिवायला?
पेन नाही पण प्रश्न उत्तर आहे ना असा पाठीमागून त्यानं असा दाखवला का तेच पाहून मी लिवायचं लगे मागून लगे कंप्लेंट.
मग हां हां तो लगेच मागून लिहून घ्या. तिनं पुढून दाखवलं का तो मागून लिवायचं.
हा
तुम्ही मंडोळ्या बांध नेमकं लग्न करून आले का पळून आले बा?
हा आमचं लव्ह मॅरेज आहे ना.
हां
हा पळून आलो आम्ही.
हा का? मग उद्या मी खुली दिल्या माव काही वाच नाही परत कायदा काही.
हा अरे तुला जरी फाशी दिली तर आम्ही आहे ना खोलीत राहायला.
आयला तू फाशी द्यायला आलाय का खुली पाहायला आलाय माझ्याकडे?
नाही नाही मी खोलीच पाहतोय पण मग बरं देतो काय करतो बघ खोली.
हां आहे ना खुली आहे ना.
हां अंधारी नाही ना?
आहे मग. नाही नाही हागायला बाहेर जायचं असलं तर हजार रुपये,
नाही नाही आम्हाला संडास बाथरूमची आणि ए सीची दाखवा.
मग चार हजार रुपये.
ते कधी द्यायचे?
ते महिना भरला का अगोदर डिपॉझिट दहा हजार रुपये, नंतर मग नाही भाडं दिलं ते दहा हजारात वळून जातील.
हां नाही डिपॉझिट नाही आम्ही देणार कारण आमच्या पगाराला टाईम आहे अजून.
नाही नाही आपल्याकडे डिपॉझिट रिवाज आहे तेव्हा ते लिवेल पाय काय.
अहो आम्ही देतो डिपॉझिट बी, पण आहे ना थोडं लेट देऊ.
हां नाही नाही आपल्याला पहिले डिपॉझिट लागत.
का बरं?
ते लिवेल काय पाय त्या तिकडे खुली नाव वाच वाचते
ते आधी डिपॉझिट घेत आहे.
ते वाचून घ्या अजून.
यायला खोल्यावाला रायवाला दिसतोय मला जरा.
हा का?
हां
नाही मग डिपॉझिट कुठं आहेस ना
अरे हा बाबा आपण मग पगार झाल्यावर देतो ना डबल.
तू? मै दहा महिन्यानं भाडं दे पण पहिले डिपॉझिट आपल्या घरी वाचतोय त्या बाई तिडे दिले तिडे पहिले डिपॉझिट दे. तुला तर दहाच म्हणलं तिडे वीस हजार आहे.
भांडे आहेत का?
नाही नाही भांडे तुमच्या आणावं लागेल.
अरे भाऊ आम्ही आलो पळून.
हा का?
हा
हां
मग देता येईन
आमच्या काहीच नाही.
हां
चार दोन दोन पितळ्या दोन तांबे देता येईन तुला.
आणि पाण्याला
पाण्याला एखादं मडकं देऊ ना,
आणि हागायला जायला
दबड आहे ना.
डबडा
तू अख्खाच घेतो का आता चार हजार?
काय
भांडे तुला द्यायची, हागायला रबड द्यायचं.
अरे तुला करतो का मी साहेब आहे?
हा असं तो घरी साहेब
हा हं?
दोन लाख रुपये महिन्याला पेमेंट आहे त्यांना.
हा
तू का दोन लाख पाहूनच बाळली का नाही याला?
नाही नाही,
काय नाही, आम्ही
मग
आमचं लहानपणीचं प्रेम आहे ना.
लहानपणापासूनच आहे.
हा का?
हा,
मस्त कावळा पाहिला मग तो लहानपणीचं प्रेम.
ए तो का दुखायला लागलं?
हा
हा
ते मला लय आवडायचे.
हा का?
मग
मी मा बापाला म्हणले करील तर यांच्याशीच लग्न करील.
हा हा का?
हा हा,
पहिल्यापासून तुमचं असंच का?
हा मी लय गुळ मारता.
पहिल्यापासून कायम चालायचं का?
आम्ही एकमेकांना कधी सोडलंच नाही का हो?
कधीच नाही, कधीच नाही.
हा,
हा
हा
रविवारी सुट्टी असली ना तरी आम्ही दोघंच जात.
हा
हा चिचा खायला जायचं.
हा
हा का? आकडे खायचे का बोटक?
अरे का जे येईल ते.
हा,
हा
हा
ये मला चिचा पाडून द्यायची आहे ना हो?
मग नाही नाही, खालून डेका दिला का ती वर जायची.
का तू वर जात होती?
हा
हा का?
हा
हा
म्हणजे खालून टाका द्यायचा का?
गारशेल ती खायची आणि कच्च्या मला द्यायची, पण ते
हा का?
हा
प्रेमानं बा.
हा हा मस्त बरे पाहिलं तू.
बरं मग काय करू?
पा खुली पा जाऊन मग काय
चल खोली पाहिला.
हा, रूम दाखवून द्या बरं.
कशी काय पा ना मध्ये आहे ना का?
हं. चला मधी.
हे बा अशी आहे बा.
चांगली आहे बरं का, चांगली आहे.
हा हे पाठी मागून हा काय झाला रोड.
हा का?
त्या तर उडी
हा या काही नाही,
इकडून.
मारून जायची पाळी.
उडी मारून जायला लागेल.
हां बरी आहे, बरी आहे.
हम्म, चांगली चांगली बरं का,
हा एक पलंग आहे, हा एक आहे.
चांगली.
मस्त हवा येते हो.
हा मग
तुम्ही शेजारी झोप सांगा, एकच पलंग लागेल.
नाही, दोन लागतील आम्हाला.
अं, दोन दोन राहू द्या ना, कोणी पाहुणं रावळं आलं आणि त्यांना एक आणि आम्हाला एक आहे ना हो.
हां
नाही नाही, मला दुसऱ्या खोली टाकायचा मग एक,
नाही राहू द्या राहू द्या.
दोघे एकच ठिकाणी ना, मग दोन पलंगची काय गरज आहे?
हा,
पाहुण्याला नको नको, खाली आहे ना,
खाली झोपतील ना पाहुणे, ते वर झोपल्या सारं पाहतील मग.
जाऊ दे पाहू दे, तुला काय घेणं ग?
हा
पाय दुई म्हणा थोडे केवढ्याचे.
मग दोन पलंग लागतील का?
हा
मग भाडं वाढेल बरं का?
जाऊ दे, वाढू दे,
हा मग ते
अहो भाडं वाढू नका आता. एक मिनिट. हा, तुम्ही तुम्ही बसा आता.
पाचशे रुपये वाढतील.
द्यायचं आपल्या हातात आहे मग.
घेतलं.
पसंत आहे का?
हा
हा, आम्हाला पसंत आहे, एकदम मस्त आहे ना हो.
हा हा का?
मस्त मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, भारी.
हा या बा, मस्त आहे गादी बिदी. हा
हा
गादी बिदी व्यवस्थित आहे ना?
हा,
भाऊ तुझा आता आम्ही आराम करतो तो
हा हा का? असं आहे का? मग डिपॉझिट तू लगेच आराम करायला लागलाय.
देतो ना. अरे आराम झाले देतो ना.
नाही भाऊ डिपॉझिट तुला सांगितलं पहिलं बाहेर वाचून पाय.
अहो देतील देतील, आम्ही ना आतापर्यंत कोणालाच फसवेल नाही का हो?
हा
हा
हा,
हा का?
आणि दिले नाही कोणाला.
म्हणून तू त्याला फसली काय
अहो तुम्हाला सांगितलं ना आमचं प्रेम आहे एकमेकांचं का हो?
असं?
ए तू पैशापुरतं बोल.
हा मग दे डिपॉझिट आणि राय.
हो चाल देतो काढून बँकेतून.
हा काढून देतो असं तो याला राखेल होत ना त्या खात्याला.
हां नाही अरे भाऊ ते ते लय भारी काम आहे.
हा काढून द्यायचं.
मग ए टी एममधून.
हा का?
हा
बरं मग कधी उद्या येणार का तुम्ही?
हा
कशी काय वाटली खोली?
एकदम भारी.
हा
आता खुली आवडली
पण आता मी नाही देऊ शकत.
खबर.
आता तुम्ही नेमके पळून आले का कसं आहे, उद्या काय झालं तुमचं कमी जास्त झालं कुठे ते प- पंचनामे करीत बसू मी एखाद्या.
अरे कमी जास्त काय होणार आहे, मुलगा नाही तर मुलगीच ना.
हां, पण शेवटात तुम्ही पळूनच येईल दिसता. तुमचं ही बाई एवढी तरुण, तू एवढा म्हातारा, उद्या काय तुमचं झालं कमी जास्त कुठे फेडीत बसू मग मी?
अरे तुला घेणं काय बाबा, पैसे घ्यायची खोली द्यायची.
हां, नाही बा, आपण नाही खुली देऊ शकत.
हं?
नाही नाही,
अहो आम्ही काहीच करणार नाही, आम्हाला फक्त रूम द्या.
तुम्हाला केल्याशिवाय आशंका
अहो म्हणजे तुमची जी
अरे मग स्वयंपाक पाणी नको करायला?
बांधणं तणणं तुमचे होणार नाही कधी.
तुमचा जो गैरसमज आहे ना बुवा, आम्ही लव्ह मॅरेज करून आलोय, आम्ही काही उद्योग करू असं काहीच होणार नाही का हो?
हां हां हां,
काहीच नाही, काहीच नाही.
आमचं लय प्रेम आहे एकमेकांवर.
हो, शाळेत होतो तेव्हापासून.
हा आम्ही कधीच सोडणार नाही किंवा आम्ही काही करणार नाही एकमेकांना.
असं आहे का?
हम्म.
हा तुम्ही आम्हाला बिंदास रूम द्या.
मग कुणीतरी तुमच्यात मला ते लागेल,
काय करणार
काय?
कुणीतरी जामीन लागेल. उ- तू एवढी तरुण, तू एवढा म्हातारा, उद्या समजा काय झालं.
अहो तुम्हाला त्याच्याशी घेणं काय, तरुण असू नाही तर म्हातारा, आम्ही एकमेकांना आवडतोय ना, तुम्हाला गरज काय, तुम्हाला भाडं मा- मिळण्याशी मतलब आहे
भाऊ?
पण तुम्ही आता पळून आले कसे, आता काय करावं नेमकं मला
ना.
अरे आम्ही पळून आलोय बाबा, पण मग आता पळून येऊ का कसं आहे?
काही कळा ना. हां,
तुला काय करायचं, तुला खोली द्यायची गरज आहे?
नाही बा, आपण नाही देऊ शकत.
हा
हां, आपण दुसरी पाहू, चाल घेऊ. हां,
आम्ही दोघांनी आधार कार्ड सुद्धा काढले,
हम्म, एकमेकाच्या नावाचं.
हां,
सगळं आहे आमचं.
मग
हा
ते तिकडेच पेटवा तुमचे आधार कार्ड, ते पेटवा तिकडे जाळात नेऊ.
काय तुला काठी टाकीन ना पेटव म्हणतो,
तुला खुली घ्यायची का काठी कार्ड? तू आधार कार्ड कुठं घेतो आणि बसतो वैताग करीत. हां, नाही नाही, खुली नाही.
मग नको का? ए गेल्यावर घातलं पाणी गेलं दोन्ही कानी, चला आपण दुसरी पाहू.
हं. दुसरी का पाहत्या बाया, मला तर ना एवढं थकले ना मी, तुम्हाला सांगते.
मग काय आता आता उन्हामध्ये मजा येईल. चल खोली पाहायला.
हां,
हां उन्हामध्ये.
कुठं ऐका ना, मला हॉटेलमध्ये घेऊन चाला ना, लय भूक लागली हॉटेलमध्ये.
हां हां, अगं आपला पगार नाही होईल, ये मोडू आपण.
म्हणजे आता तुमचं काय याच्यावर डोळा आहे काय?
हम्म, पगार होस तर का
हा तुम्ही तर पहिले लय म्हणायचे मी तुला डागडागिन्यांनी पिवळं करील खालून वरून, आणि मग चला जेवायला.
नाही, मग पैसे भरपूर आहे आपल्याकडं, पण ती मावाल्या लोकांनी खिशात पाहिल्यावर त्या तिकडच्याला याच्यात जाऊ आपण हॉटेलमध्ये, बिअर बार
कुठं? बिअर बार मध्ये काला
जेवायला. हो जेवण भेटतं तिकडं.
तिकडं काही जेवण नाही भेटत, दारू भेटत ती.
नाही नाही, दारू ते अंगून भेटत, ती अंगून.
चला इकडं.
हां इकडं
हा मग हॉटेलमध्ये जाऊ चला.
आता एक निर्णय असा घ्यायचा आपल्याला, हा आपला हा अवतार पाहून आपल्याला काही कोणी रूम देणार नाही, तर आपण याच्यात राहू आपण लॉजवर सध्यापैकी.
हा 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 ते काय होतं माहिती आहे का, या असं लगीन करून पळून आलं का त्यांना असं वाटतं यांना उद्या ठेवलं तर हे काहीतरी राडे करतील, त्याच्यामुळे ना रूम कोणी देणारच नाही आपल्याला आता.
हां हम्म. हम्म. आपण दुसरीकडे लांब जाऊ, पार गुजरात पाकिस्तान तिकडे कुठून
हा कुठं ये कुठं नेते आता? पाकिस्तानला का आला?
कामाला.
हा
हां
तुमचं तर काय डोकं चालत आहे, चला
हां, डोकं गाडीच्या पुढं पळत आहे आपलं.
पाकिस्तान मध्ये काला झक माराय मग.
पाकिस्तान नाही ग, ते नाही का पार्किंगला ते काय म्हणते का पागीरवाडी, पागीरवाडी हा तिकडे जाय.
हं. हा तिकडं कोण आहे का तुमचं कोण नातेवाईक?
मग नातेवाईकाच्या घरी जायचंच नाही, आपण पळून आलो ना.
हम्म चला.
चला.
लांब जायचं पळून.